बळवंत वानखडे महाविकास आघाडीचे लोकसभेचे उमेदवार आहे. छोट्या मोठ्या संघटना बळवंत वानखडे यांना जाहीर पाठिंबा देत आहेत. मंगळवारी पत्रकार परिषदेमध्ये विदर्भ लहुजी सेनेने बळवंत वानखडे यांना जाहीर पाठिंबा दिलाय. 2024ची निवडणूक ही अटीतटीची आहे. विदर्भ लहुजी सेना बळवंत वानखडे यांच्यासोबत आहे. मातंग समाजाचा जवळपास 1 लाख एवढं वोटिंग आहे आणि आमचा पूर्णपणे त्यांना पाठिंबा आहे, असं पत्रकार परिषदेत स्पष्ट करण्यात आलंय.
आज आम्ही पत्रकार परिषद घेऊन बळवंत वानखडे असा उमेदवार आहे, NDAचा उमेदवार आहे आणि NDA या देशात जर NDA निवडून आलं तर हे भारताचं संविधान सुरक्षित राहील, नाही तर भारताच्या संविधानाला धोका निर्माण झालेला आहे. BJP हे असं आहे, संविधान विरोधी सर्व काम गरीब शोषित वंचितच्या विरोधात काम करत आहे. त्याच्यामुळं बळवंत वानखडेला निवडून आणण्याकरिता, संविधान वाचवण्याकरिता आम्ही पाठिंबा त्यांना जाहीर करत आहोत.
Doctor BT Ambore, मी काँग्रेस पक्षामध्ये सभासद आहे. अमरावती जिल्हा, अमरावती शहर काँग्रेसचा मी पदाधिकारी होतो अनुसूचित जाती विभागाचा. आणि काँग्रेसची जी विचारधारा आहे ही लहान असतानापासूनच आमच्या कुटुंबामध्ये, माझ्या मनामध्ये सातत्याने कार्यरत होती. इंदिरा गांधींचं भाषण तेव्हा आम्ही घरावर कौलावर बसून ग्रामपंचायतच्या लाऊडस्पीकरमधून आम्ही ऐकायचं. काँग्रेस हा या देशाचा एक मजबूत कणा आहे. काँग्रेस हा दीनदलितांचा उद्धार करणारा पक्ष आहे. आणि म्हणून आजचा जो काळ आहे, आता काळानुसार संदर्भ बदलले. अमरावती जिल्ह्यामध्ये माननीय बळवंतराव वानखडे यांना काँग्रेसने जी उमेदवारी दिलेली आहे ती अतिशय एका चांगल्या कार्यकर्त्याला, चांगल्या नेत्याला, एका सामाजिक कार्यकर्त्याला ही उमेदवारी दिलेली आहे. कारण बळवंतराव वानखडे हे विद्यमान आमदार आहेत दर्यापूर मतदारसंघाचे आणि अतिशय गरीब, शोषित, शोषिक, वंचिताचे, दीनदलितांचे प्रश्न सोडवणारा असा एक आमदार आता खासदाराच्यासाठी शर्यतीमध्ये आहेत. आणि म्हणून एका चांगल्या माणसाची, चांगल्या उमेदवाराची निवड झाली पाहिजे. म्हणून हा जो मातंग समाज आहे अमरावती जिल्ह्यामधला, हा संपूर्ण मातंग समाज बळवंतराव वानखडे यांच्या पाठीशी उभा राहील आणि तो राहिलाही पाहिजे.
कारण आता संदर्भ बदललेले आहेत, राजकारणाचे चित्र बदललेलं आहे. राजकारण हे वेगळ्या पद्धतीचं, ज्याला म्हणू आपण धनशक्ती आणि जनशक्ती अशा पद्धतीचं युद्ध पेटलेलं आहे. आणि म्हणून धनशक्तीचं जर प्राबल्य वाढलं तर जनशक्ती ही दुबळी ठरेल. आणि त्या अनुषंगाने बळवंतराव वानखडे यांना आज विदर्भ लहुजी सेना आणि त्यांचे सगळे पदाधिकारी या ठिकाणी आणि संपूर्ण मातंग समाज आम्ही बळवंत वानखडेंना जाहीर पाठिंबा देत आहोत आणि आम्ही त्यांचं कामसुद्धा करत आहोत.
आम्ही आता नुकतीच पूर्ण जिल्ह्याचा दौरा केला असता आम्हाला आमच्या समाजामध्ये असं दिसून आलं की हा मातंग समाज या अमरावती जिल्ह्यामध्ये 1,30,000ची लोकसंख्या असलेला समाज, हा समाज सुरुवातीपासून काँग्रेसच्या पाठीशी उभे राहिलेला आहे. आणि आता या 9-10 वर्षाच्या काळामध्ये जे काही या BJPकडून घडलेलं आहे ते सर्व लक्षात घेता सर्व समाजाने आणि आमच्या समाजातील नेत्यांनी ठरवलं की बा येणारं भविष्य आपल्यासाठी बरोबर नाही, येणाऱ्या भविष्यामध्ये आपली अवहेलना होणार आहे. उदाहरणार्थ भारतीय शिष्यवृत्तीचा विषय घेतला तर ते बंद पडण्याच्या मार्गात आहे. आमचं आरक्षण जरी बंद केलं नसलं पण पद्धतशीर ज्या ज्या कायद्याच्या प्रमाणे ते आरक्षण आमचं रद्द समजण्यासारखं आहे. ज्याच्या भरोशावर आम्ही आमचे मुलं शिकतात, मोठे होतात, ते सुद्धा बंद होण्याच्या मार्गात आहे. त्यानंतर बरेचशा दलितावर अनेक ठिकाणी विशेषतः मातंग समाजावर बरेचशा BJP सरकारमध्ये अन्याय झालेले आहे आणि त्याच्यामुळं सर्व महाराष्ट्रातला नव्हे तर जिल्ह्यातला पण समाज एकत्रित येऊन आता कुठंतरी आपल्याला एक वेगळी भूमिका घ्यावं लागेल म्हणून एक चांगला सुज्ञ आणि गरीब माणूस दर्यापूर विधानसभाचे आमदार बळवंतराव वानखडे यांच्या पाठीशी उभे राहून कमीत कमी आपल्याला या माध्यमातून जिल्ह्यात तरी न्याय मिळेल हा दृष्टिकोन ठेवून आम्ही सर्व मातंग समाज बळवंतरावच्या पाठीशी उभे राहून त्यांना संपूर्ण जिल्ह्याच्या मातंग समाजाच्या वतीने आम्ही आज जाहीर पाठिंबा जाहीर करत आहोत आणि ते भरपूर मताने निवडून येतील अशी अपेक्षा करतो आहोत.
मी श्रीराम भीमरावजी हंगरे, विदर्भ लहुजी सेनेचा उपाध्यक्ष म्हणून बोलतो आहे. आज आम्ही बळवंत भाऊ वानखडे यांना पाठिंबा देण्याकरता विदर्भ लहुजी सेनेची सर्व संघटित मंडळी बसलो आहोत आणि आम्हाला बळवंत भाऊ यांना निवडून आणण्याचं आमचं सर्वांचं एकमत झालेलं आहे. समाजाच्या लोकांचंसुद्धा म्हणणं आहे की आपल्याला बळवंत भाऊंना निवडून आणणे आहे. त्याचप्रमाणे परिस्थिती आजची जी आहे, आज त्या परिस्थितीमध्ये महागाई, विद्यार्थ्याचं शिक्षण, गरिबाचं शिक्षण परिस्थिती नसूनसुद्धा पोरं शिकलेले असून आज त्यांना भरतीचा असं आम्ही दाखवलेला आहे. आज त्यांना पोलीस भरती, SRP भरती, तुमच्या मिलिटऱ्या भरते हे बंद आहे. आज गरिबाचे खाण्यापिण्याचे आज परिस्थिती नाजूक आहे. आज शेतकऱ्यांचे हाल चालू आहे. एवढं भयानक परिस्थिती, आज शेतकरी आत्महत्या करत आहे आणि आमचे गरीब लोक परिस्थिती नसूनसुद्धा शिक्षण घेऊन पोरं त्यांचं वय झालेलं आहे, परंतु त्या नोकरीच्या आशेनं, ज्यांनी नोकरी आपल्याला लागेल या आशेनं आपलं शिक्षण केलं, परंतु निराशा झालेली आहे. आज ही परिस्थिती पाहता आम्हाला सर्वांना दुःख होत आहे. आम्हाला हेच वाटते की बळवंत भाऊंना सर्वांना सर्व लोकांनी मदत करून बळवंत भाऊंना निवडून आणावं, एवढंच बोलतो. दुसरी विशेष सांगायचं म्हणजे की आम्ही जे लोक आहो हे बळवंत भाऊच्या पाठीमागे आहो आणि बळवंत भाऊ चांगल्या मतांनी निवडून येतील असा विश्वास आहे, कारण त्यांच्या मागे अमरावतीमध्ये महाशक्ती आहे आणि जे लोक त्यांच्या मागे आहे ते शक्ती अशी आहे. सुनील भाऊ देशमुख झाले, शेखावत भाऊ झाले, यशोमती ठाकूर मॅडम झाल्या आणि बळवंत भाऊ इंगोले, बळवंत भाऊ इंगोले,
विलास
विलासभाऊ इंगोले, विलासभाऊ इंगोले, अशा बरेचसे आमचे जे लोक आहेत ते लोक त्यांच्या पाठीशी आहे, महाशक्ती पाठीशी आहे आणि आम्हीसुद्धा समाजाचे सर्व समाज बांधव बळवंत भाऊच्या पाठीशी मागे आहो आणि बळवंत भाऊला जास्तीत जास्त मतांनी निवडून आणायचं असं आम्ही ठरवलेलं आहे.